नवी मुंबई एपीएमसी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एकता नगर झोपपट्टीतील एका तीन वर्षीय मुलीचे काल दोघांनी मोटारसायकलवरून अपहरण केल्याची धक्कादायक घटना घडल्याने एकच खटवट उडाली मुलीच्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करताच पोलिसांनी शोधपथक तयार केले आजूबाजूला असलेले सीसीटीव्ही कॅमेरे आणि काही तांत्रिक मदतीने सहाय्याने एका आरोपीला ताब्यात घेतले त्याची चौकशी केली ठोस कारण समोर आले नसले तरी अश्लील कारण समोर आले असून एकूण एका फरार आरोपीचा शोध सुरू असून मुलीला आई वडिलांकडे आली असून पोलीस अधिक तपास करत का आहेत काल दिनांक बारा तीन चोवीस रोजी एपीएमसी पोलीस ठाण्यामध्ये पुनित कॉर्नर आहे तिथे एकता नगर झोपडपट्टी आहे तिथे एका दुपारी साडेचार वाजताच्या सुमारास एक लहान मुलगी तीन वर्षाची तिला दोन इसमांनी तिथून अपहरण करून पळवून नेलं एक स्कूटर चालवणारा होता आणि त्याच्यानंतर एक त्या त्या मुलीला लहान मुलीला खाण्याचं आमिष दाखवून तिला उचलून त्यांनी बसवलं आणि ते तिथून निघून गेले घेऊन गेले त्यानंतर त्या ते मुलीच्या कुटुंबियांनी पोलीस ठाण्याला एक तक्रार दिली आणि तक्रार ताबडतोब ती रजिस्टर करण्यात आली अपहरणाचा गुन्हा ताबडतोब नोंद करण्यात आला त्याच्यानंतर डी सी पी झोन वन पंकज साहेब आणि ए सी पी वाशी डिव्हिजन योगेश साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा गुन्हा अत्यंत संवेदनशील असल्यामुळे त्याच्यामध्ये तीन टीम्स फॉर्म केल्या ला, गेल्या एक टीम होती ए पी एम सी पोलीस स्टेशनची एक टीम कोपरखैरणे पोलीस स्टेशनची आणि एक टीम आहे ती क्राईम ब्रांचची टीम तीसुद्धा आमच्या मदतीला होती त्या ज्या म्हणजे तांत्रिक अशा तपासावरून आणि इतर तपासावरून तो जो माणूस माणसं त्याच्यात इन्व्हॉल्वड आहेत त्यातले आरोपी आहेत त्यांचं नावं कळली आणि मग त्यांचा खूप शोध अगदी म्हणजे फार कसोशीने घेण्यात आला त्यानंतर ती मुलगी मिळून आली त्याचप्रमाणे या गुन्ह्यामध्ये साहिल म्हात्रे नावाचा आरोपी त्याला कोपरखैराणे येथून कोपरखेराणे पोलिसांच्या मदतीने अटक करण्यात आलेली आहे यामध्ये अजून एक आरोपी आहे त्याला अटक करणं बाकी आहे गुन्ह्याचा तपास पुढील आम्ही करत आहोत मुख्य उद्देश काय होता आरोपीच्या आम्ही आता अटक केलेली आहे अजूनपर्यंत तपासामध्ये त्याचा नेमका हेतू काय होता त्याच्या बाबतीत अजून माहिती मिळाली नाही परंतु आम्ही त्याची पोलीस कस्टडी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही त्याचा काय हेतू होता आणि दुसरा आरोपी सुद्धा आहे त्या तो सुद्धा अटक करणं बाकी आहे त्याची आम्ही लवकरात लवकर कारवाई करत आहोत For more news updates do subscribe, like, share and comment. Clipper28